बघा, आपण बनवलेला हा मॅक्रोनी पास्ता सर्वांना खूप आवडतो, तुम्हाला सुद्धा नक्की आवडत असेल. बघूया या व्हिडिओमध्ये आपण मॅक्रोनी पास्ता कसा बनवला. खूप सिंपल रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मॅक्रोनी पास्ता बनवण्यासाठी इथे आपण 2 वाटी मॅक्रोनी घेतलेली आहे. 200 ग्रॅम इतकी मॅक्रोनी आहेत. आता एका कढईमध्ये आपण 1 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आणि तेल यासाठी टाकायचं आहे की पास्ता एकमेकाला चिटकू नये किंवा कढाईलासुद्धा चिटकू नये, यासाठी पाणी छान गरम झाल्यावरती त्यामध्ये पास्ता टाकून घ्यायचा आहे. आता हा पास्ता आपल्याला या पाण्यामध्ये छान असा मऊ होईपर्यंत उकळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण हा पास्ता 10 मिनिटं छान असा उकळून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही आपला पास्ता छान असा उकळला गेलेला आहे. हाताने दाबून चेक करून घ्यायचा. पास्ता मऊ झाला असेल आणि तुटत असेल तर समजून जायचं आपला पास्ता तयार आहे. बंद केलेला आहे आणि आता हा पास्ता आपण एका चाळणीवरती काढून घेऊया. चाळणीवरती काढल्यामुळे हा पास्ता लवकर थंड होतो, यासाठी यावरती थोडं थंड पाणी आपल्याला पुन्हा एकदा टाकून घ्यायचं आहे. यामुळे पास्ता एकमेकाला चिटकत नाही, यासाठी आता हा पास्ता थंड होण्यासाठी इथेच ठेवून घेऊया. एका कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी टाकलेलं आहे. इथे मी 1 पळी इतकं तेल वापरलेलं आहे. आता यामध्ये सर्वात आधी आपण मोहरी टाकून घेऊया. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच मोहरी टाकायची, त्यामुळे मोहरी खूप लवकर तळसून वर येते. 1 चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे पण छान असे फुललेले आहे. आता यामध्ये एक कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 कढीपत्त्याची पानं कट करून टाकलेली आहेत. बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा यामध्ये टाकलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. सर्वात आधी कांदा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आणि नंतरच इतर मसाले टाकायचे. इथे आपण अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, कारण आधीसुद्धा आपण इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पास्त्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाणे, वटाणे किंवा कट करून घेतलेली शिमला मिरचीसुद्धा टाकू शकता. आता आपण यामध्ये अर्धा चमचा पास्ता मसाला टाकलेला आहे आणि नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं यावरती झाकण ठेवूया, यामुळे टोमॅटो खूप लवकर मऊ होतो. बघू शकता आपला पास्तासुद्धा थंड झालेला आहे, टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे, बघू शकता. आता आपण यामध्ये पास्ता टाकून घेऊया. पास्ता उकळल्यानंतर आपण त्यावरती थंड पाणी टाकलेलं होतं, म्हणून बघा पास्ता अजिबातही एकमेकाला चिटकला नाही. आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घ्या, कारण पास्ता तुटायला नको, कारण पास्ता आधीच मऊ झालेला आहे. फक्त 5 मिनटं आपल्याला छान अशी वाफ येईपर्यंत हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 5 मिनटं हा पास्ता मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता अतिशय छान असा सुगंध येत आहे. तुम्हाला हा पास्ता छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.